आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दीपावलीचा सण सर्वत्र उत्साहानं साजरा होत आहे. आज घरोघरी तसंच व्यावसायिक आस्थापनांमध्ये लक्ष्मीपूजनाचा सोहळा पार पडेल. दिवाळी पहाटनिमित्त शास्त्रीय संगीताच्या मैफिलीचं आयोजन ठिकठिकाणी करण्यात आलं आहे. लक्ष्मीपूजनानिमित्त आज मुंबईच्या शेअर बाजारामध्ये मुहूर्ताचे सौदे पावणे दोन ते पावणे तीन या वेळेत होणार आहेत. राज्याच्या काही भागात दिवाळीवर पूर आणि अतिवृष्टीचं सावट आहे. त्या दृष्टीने आपदग्रस्तांसाठी मदतीचे उपक्रमही राबविले जात आहेत. नवीन नागपूरसाठी ज्या शेतकऱ्यांकडून जमिनी संपादित केल्या जाणार आहेत त्या शेतकऱ्यांना केवळ आर्थिक मोबदला नव्हे तर प्रत्येकी दीड हजार चौरस फूट व्यावसायिक भूखंड देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत काल झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत नागपूर महानगर विकास प्राधिकरण आणि नागपूर शहराच्या पायाभूत सुविधांशी संबंधित एकूण एकवीस विषयांना मंजुरी देण्यात आली आहे. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारची भूमिका ठाम असून कोणाच्याही ताटातील वाटा काढून दुसऱ्याला दिला जाणार नाही अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिली. हैदराबाद गॅजेट हे मराठवाडा आणि विदर्भ या भागापुरतेच लागू असून पश्चिम महाराष्ट्रातील मराठा कुणबी समाजाला त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे ओबीसी नेत्यांनी गैरसमज करून घेऊ नये असं बावनकुळे म्हणाले. मुंबईत काल ते वार्ताहरांशी बोलत होते. दिवाळीच्या पर्वावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यातील सत्तेचाळीस महसूल अधिकाऱ्यांना पदोन्नतीची भेट दिली आहे. यामध्ये तेवीस अधिकाऱ्यांना अप्पर जिल्हाधिकारी निवड श्रेणी तर चोवीस उपजिल्हाधिकाऱ्यांना अप्पर जिल्हाधिकारी पदावर बढती देण्यात आली आहे. हिंदी चित्रपटसृष्टीतले ज्येष्ठ अभिनेते गोवर्धन असरानी यांचं काल मुंबईत निधन झालं. ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. विनोदी अभिनेते म्हणून ओळखले जाणारे असरानी यांची शोले चित्रपटातील जेलरची भूमिका आज आजवर लोकप्रिय आहे. खट्टा मिठा, चुपके चुपके या चित्रपटांमधल्या त्यांच्या भूमिका लोकप्रिय ठरल्या. असरानी यांनी फॅमिली चारशे वीस यासारख्या मराठी चित्रपटातही भूमिका साकारल्या. त्यांच्या पार्थिव देहावर काल मुंबईत अंत्यसंस्कार करण्यात आला. असरानी यांच्या निधनाबद्दल चित्रपट क्षेत्रासह सर्वच स्तरातून दुःख व्यक्त होत आहे. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होतील. नमस्कार.